राम नामना पाषाण तरले उद्धरल जन, लंकेचा रावण गांगी होता भीमान, लंकेचा रावण गांगी होता भीमान. मनुष्याला गर्वाभिमान नसावा बाई, मनुष्याला गर्वाभिमान नसावा बाई. सोन्याची ग लंका जळाली न नाही राहिलं काही, सोन्याची ग लंका जळाली न नाही राहिलं काही. मनुष्याला गर्वाभिमान नसावा मनाला, अन काळ हाय पाठीशी ग ठाऊक नाही ना कोणाला, काळ हाय पाठीशी ग ठाऊक नाही ना कोणाला. राम नामना पाषाण तरले उद्धरल जन, राम नामना पाषाण तरले उद्धरल जन. लंकेचा रावण गांगी होता भीमान, लंकेचा रावण गांगी होता भीमान. नाही वागू गर्वनान संग काही नाही येत, नाही वागू गर्वनाग संग काही नाही येत. आणि किती असू द्या धन संपदा जाग्यावर राहत, किती असू द्या धन संपदा जाग्यावर राहत. राम नामना पाषाण तरले उद्धरल जन, राम नामना पाषाण तरले उद्धरल जन. लंकेचा रावण गांगी होता भीमान, लंकेचा रावण गांगी होता भीमान. खरं वागावा गोड बोलावा देवाला ठाव, खरं वागावा गोड बोलावा देवाला ठाव. आणि शेवटच्या ग शनी निघतय मनुष्याचं नाव, शेवटच्या वैशनी निघतय मनुष्याचं नाव. राम नामना पाषाण तरले उद्धरल जन, राम नामना पाषाण तरले उद्धरल जन. लंकेचा रावण गांगी होता भीमान, लंकेचा रावण गांगी होता भीमान, लंकेचा रावण गांगी होता भीमान.